नमस्कार मंडळी, मी विजय गते, आपण पाहतात NavaRashtra डिजिटल. मीरा भाईंदर शहर हे मुंबईच्या जवळचं शहर आहे, परंतु मुंबईपेक्षा मीरा भाईंदर शहर हे नेहमी चर्चेचं शहर बनलेलं आहे आणि ह्याला अपवाद अधिकारी तर आहेत, पण इकडे विविध संघटना ही त्या गोष्टीला आहेत. मग हिंदू सण आला की मीरा भाईंदर शहरामध्ये वादाची ठिणगी ही पडलीच पाहिजे. हा तंतोतंत जळलेलं हे यमक आहे. मग ती नवरात्र असू दे किंवा गणपती उत्सवामध्ये गणपती बाप्पाच्या मूर्त्यांची विटंबना असू दे. आता झाली आहे छटपूजा. या छटपूजासाठी एक विशिष्ट धर्मीय विशिष्ट समाजाची लोकं गेल्या महिन्यापासून मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या पायऱ्या झिजवत आहेत. आज ह्या गोष्टीचा त्यांनी ज्या विचारायला गेले होते अतिरिक्त आयुक्त यांना, तर अतिरिक्त आयुक्त यांचा तो मुजोरपणा त्यांच्या समोर आला. ते सांगतात की जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहेत हे यांचा मी एक ऐकण्यामध्ये मी संभव नाही आहे आणि ते माझ्यासमोर कमी आहेत. म्हणजे कुठेतरी मनपा हे जे अति आयुक्त जे आहेत यांचं कुठेतरी मुजोरपणा इथे दिसून आला. हे आम्ही नाही बोलत आहे, जे सामाजिक संघटना जी त्यांना भेटायला गेले होती हे त्यांनी म्हटलेलं आहे. एका छटपूजेसाठी ते गेली 25 वर्ष हा कार्यक्रम ते साजरा करतात, पण आपल्याच हिंदूच्या सणाला प्रत्येक गोष्टीमध्ये ह्यांचे आडकाठी का? नक्की या सामाजिक संघटनेचं म्हणणं तरी काय आहे आपण जाणून घेऊ.
देखिए, लास्ट हम लोग 25 साल से छठ पूजा मनाते हैं और एक ही जगह जसल पार्क में और एक ही संस्था मनाती है। और हर साल हमें मुझे बहुत जल्दी ये मिल जाता था परमिशन, और हमें एक महीना ऑलरेडी हो चुका है और आज तक हमें परमिशन नहीं मिला। उसी चीज़ के रिगार्डिंग मैं आज आया था। और हमारा क्या कुछ टेक्निकल इशू होता है कि अगर यहाँ से परमिशन मिलने के बाद हमें अदानी का वहाँ पे मीटर लेना पड़ता है, पुलिस चौकी से परमिशन लेना पड़ता है, हमें ये सारा प्रोसेस करना पड़ता है। और सामने दिवाली है, यही रिगार्डिंग से हम रोज़ यहाँ पे फॉलोअप कर रहे हैं। वार्ड में करते वो बोलता है यहाँ से जाके बात करो, यहाँ करता हूँ तो बोलता है वार्ड में जाके बात करो। ये रोज़ आजकल आजकल चल रही थी बात। और आज हम मिले हैं, पानपट्टे साहब से मिले, उन्होंने आश्वासन दिया कि कल मैं किसी हाल में दूंगा। कुछ तो पहले उनकी टेढ़ी लैंग्वेज थी, बट बाद में वो सीधे पे आ गया, बोले मैं कल कैसे भी करके परमिशन दिला के देता हूँ तुमको।
उन्होंने किस तरह से आपसे व्यवहार किया, क्या बोला उन्होंने?
पहले तो उन्होंने ऐसा बोला कि मैं डीसीएम हो या सीएम हो किसी का बात नहीं सुनता हूँ। फिर बाद में उन्होंने व्यवहारिक तौर पे आए कि ठीक है तुमको कल मैं इसे कमिश्नर साहब से आप लोगों के तहत जब बात हुआ तो बोला कि कमिश्नर साहब से मैं कल बात करके आपको परमिशन देता हूँ।
सर, यहाँ पे नेता हैं, दो दो विधायक हैं, उनके बावजूद भी आपको छठ के लिए परमिशन नहीं मिली, जबकि 25 वर्षों से ये आयोजन हो रहा है चौपाटी के आसपास।
जी बिल्कुल, हम बहुत इस बार बहुत ही परेशान हो गए, जबकि इतना महानगर पालिका कभी भी ऐसा नहीं हुआ जो हमें सपोर्ट नहीं मिला हो, या किसी भी रीजन में कोई भी कमिश्नर हो यहाँ पे हर टाइम हमें सपोर्ट मिला, बट पता नहीं इस बार क्यों इतना डिले हो रहा है।
सर, रीजन कुछ दिया गया है आपको कि क्यों इतना डिले?
रीजन कुछ भी नहीं दिया गया, सिर्फ आजकल आजकल की सिर्फ मतलब बातें की जाती है।
कहीं ना कहीं हिंदुओं के आस्था के साथ खिलवाड़ तो नहीं किया जा रहा है?
अभी वो तो उनको पता होगा, बट हमारे जो परमिशन है वो डिले हुआ इस बार, ये पक्की बात है।
मुख्यमंत्री साहब जो खुद कल मीटिंग करके बोलते हैं कि पहले 60 जगह होती थी, हम अब 40 जगह थी, अब 60 जगह परमिशन दे रहे हैं। उसके बावजूद इस तरह से अधिकारियों का रवैया आपको कुछ वो नहीं लग रहा है कि किसी के दबाव में काम कर रहे हैं?
जी बिल्कुल, हमारे कलीग है, हमारे जानने वाले हैं जो जुहू में छठ पूजा करते, पर धूमधाम से करते वो भी त्यौहार।
और सीएम साहब ने वहाँ पे एकदम पूरा प्रॉपर प्रशासन को बोला गया है कि इनको जो भी सपोर्ट लगता है इन्हें सपोर्ट करो। और यहाँ पता नहीं क्यों ये लोग डिले कर रहे हैं।
आपको सुविधाएं मिलती थी महानगर पालिका से, लेकिन पिछले वर्ष से मैं देख रहा हूँ सुविधाएं भी नहीं मिल रही है, तो क्या कहना चाहेंगे?
जो देते थे वो भी कैंसिल कर दिए।
पिछले 23 साल से हमें वहाँ पे जितने भी फैसिलिटी थी सारी दी जाती थी महानगर पालिका की तरफ से। बट पिछले साल खामिद साहब ने बोले कि संजय काटकर साहब ने मना किया है तो हम लोग आगे से कुछ नहीं कर पाएंगे। तो ठीक है, कोई बात नहीं भाई, ये हमारा त्यौहार है, हम लोग अच्छे से मनाएंगे। उसके बावजूद भी मनाने के लिए हम लोग परमिशन लेते हैं यहाँ पे।
उसका हमें जवाब आ गया
और उसके बाद उसका हमें रिप्लाई आ गया कि महानगर पालिका की तरफ से कुछ भी सपोर्ट नहीं मिलेगा, लेकिन हमें जो परमिशन चाहिए था वो आज तक नहीं मिला।
तुरंत दूसरे दिन, कुछ नहीं मिलेगा आपके खर्चे से,
अगर आपको परमिशन नहीं दिया गया समय पे तो क्या अगला स्टेप रहेगा?
जवाब भी नहीं मिला।
देखिए, अगर हमें कल तक परमिशन नहीं मिला, उन्होंने मुझे आश्वासन दिया कि कल कैसे भी करके मैं आपको शाम तक परमिशन दे दूंगा। अगर कल नहीं मिला परमिशन तो परसों हम पूरे संस्था जितना भी मीरा भाईंदर में है और जितना बिहारी है, हम इसके गेट के बाहर मिलेंगे आपसे।
क्या आपको ये नहीं लगता है कि अतिरिक्त आयुक्त जो है वो अपने आप को डीसीएम सीएम के ऊपर मान रहे हैं इस समय?
नहीं, उनका बॉडी लैंग्वेज बहुत गलत था जो आज पहले व्यवहार किए, बट बाद में उन्होंने एग्री किया कि कल मैं लेके देता हूँ परमिशन, बट स्टार्टिंग का बहुत बॉडी लैंग्वेज गलत था।
आता ऐकलात हे सामाजिक संघटनेचं बोलणं आणि त्यांनी सरळ सांगितलंय की जो मुजोर अधिकारी आहे यांची बोलण्याची भाषा पहिली कशी होती आणि जेव्हा आवाज उचलल्याच्या नंतर त्यांची भाषा ही कशी होती. या संपूर्ण गोष्टीबाबत आम्ही जेव्हा त्यांना खुलासा मागायला गेलो, नेमकं त्या अधिकाऱ्यांचं म्हणणं तरी काय आपण जाणून घेऊ.
छठ पूजेसंदर्भात उद्या माननीय आयुक्त महोदय, DCP साहेब यांच्यासोबत बैठक आहे. दरवर्षीप्रमाणे ज्या पद्धतीने महानगरपालिका सुखसुविधा देते त्याप्रमाणे देणार आहोत. तथापि सुप्रीम कोर्टचे, हायकोर्टचे आणि स्टेट गव्हर्नमेंटचे या संदर्भात काही गाईडलाईन्स आले, काही नव्याने काही परिपत्रक आहे ती तपासणार आहोत. तपासून करून आम्ही 10:30ला बैठक लावली आहे. बैठक झाल्यानंतर तात्काळ आम्ही परमिशन देऊन दरवर्षीप्रमाणे छटपूजा जशी साजरा होईल तसे प्रमाणे साजरा करण्यासंदर्भात आम्ही आवश्यक ते सर्व कारवाई करणार आहोत.
सर, मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांनी काही गोष्टीची परमिशन दिलेली आहे, 60 जागेंवरती छटपूजा करायची, पण मीरा भाईंदर महानगरपालिकेला अजून याची सूचना वगैरे आली आहे का?
तशा पद्धतीत काही माझ्या काय ऐकण्यात नाही किंवा तपासण्यात नाही.
त्यांनी तुम्ही असं काय सांगितलं की सीएम डीसीएम काय तुम्ही
तसं काही नसं नाही, तसं तर याबद्दल काही माझे कॉमेंट्स नाही. ठीक, तसं नाही, कायद्याची तपासून बघून आम्ही कारवाई करा असं बोललोय नाही.
नाही, तुम्ही सर सांगितलं ना की डीसीएम सीएम,
तसा काही विषय नाही, तसं नाही, तसं काही नाही, तसं मी चूक
पण तुम्ही ते वरती नाही.
सर, आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार एक महिना झाला पत्रव्यवहार त्यांनी केलेला आहे, परंतु आज आम्हाला माहिती मिळाल्यानुसार आमदार आणि दोन आमदारांच्या बोलण्यानंतर तुमच्याशी चर्चा झाल्यानंतर आज त्या सर्व परिस्थिती इथे हाताळायला सुरुवात झालेली, असं काही आहे का?
बोललेलं नाही, असं काही नाही. आता उद्या मीटिंग घेणार आहे, मीटिंग आम्ही सुरू करणार आहोत.
साहेब, धार्मिक कार्याला कुठेतरी राजकीय वळण लागते असं आपल्याला वाटत नाही का?
असं काही नाही.
एका ठिकाणी सांगितलं जातं की मीरा भाईंदर शहरामध्ये शांतता प्रस्थापित करा, पण शांतता प्रस्थापित फक्त काय की ते जनसमुदायाने घेतलेलं आहे की मीरा भाईंदरच्या जनतेने घेतलेलं आहे? इकडचे स्थानिक रहिवाशांनी वारंवार ह्या सर्व गोष्टीला कुठेतरी आळा घालण्यासाठी वारंवार प्रयत्न केला, पण मनपाचे अधिकारी जे असे बसलेले आहेत ना, यांना ह्या गोष्टीचं गांभीर्य नाही. सार्वजनिक गणेशोत्सवाची विटंबना असू दे किंवा नवरात्रीमध्ये कोण एक वेगळा पदार्थ टाकून वेगळ्या धर्मामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या गोष्टी असू दे, आणि आता विषय आलेला छटपूजेचा, हे सामाजिक संघटना यांनी तर सरळ इशारा दिला आहे की जर महानगरपालिकेने आम्हाला परमिशन नाही दिली, परवानगी नाही दिली तर त्यांच्या गेटवरती आम्ही धरणा आंदोलन करू.
का दरवेळी सण, हिंदूचे सण आले की मीरा भाईंदर शहरामध्ये वादाची ठिणगी पेटते? हे मनपा आयुक्त असेल की मनपा अधिकारी असो, ते या गोष्टीचा यांना गांभीर्य का कळत नाही? का वारंवार मीरा भाईंदर शहराचं नाव चर्चेला येतं आणि कुठेतरी ही मीरा भाईंदरच्या शहराचं अस्तित्व संपण्याची ही वेळ येणार आहे का? कारण प्रत्येक वेळी बदनामीची जी ठिणगी लागते ही मीरा भाईंदर शहराला लागते. आता तरी या जनतेने तर हात जोडलेले आहेत, पण हे मनपा अधिकारी जे आहेत हे मुजोर झालेले आहेत, त्यांनी तरी आता हे सर्व गोष्टीचा आढावा घेऊन हे कुठेतरी थांबण्याचा प्रयत्न करावा. आता उद्या ह्यांची बैठक होणार आहे, ह्या बैठकीमध्ये नेमका निर्णय काय होतोय, मनपा आयुक्त मनपा अधिकारी परवानगी देतात का की सामाजिक संघटना आंदोलन करतात का, हा येणारा काळच सांगेल. अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा NavaRashtra डिजिटल.